अयो मामा, आता काय करणार आहे? माझं लगीन मोडतंय.
मी काय म्हणतो, ए एवढी गर्दी कशाला जमली इथं?
तू जा ना.
अरे दाजी, पकेंद्राचं लग्न आहे ना, त्याला बघायला पाहुणे आलेत.
हा जमू द्या जमू द्या, लवकर उरकून टाका. सगळ्या गावाला पिढा ही नुसती. काय काम नाही धंदा नाही, देवाला सोडल्याचा बोकडासारखा गावात फिरत असतो नुसता.
नमस्कार मित्रांनो, कन्हैया दूत प्रस्तुत उचापत्या या वेबसिरीजच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहात एका अनाथाला लग्नाची सोयरीक येते तेव्हा गाव त्याला कसं मदत करतं आणि हेच लग्न जेव्हा यांच्या अंगलट येतं तेव्हा काय धमाल घडते. तर हा हसवणारा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आपल्या आहारामध्ये कन्हैया दुग्धजन्य पदार्थ म्हणजेच गावरान तूप, आम्रखंड, श्रीखंड यांचा वापर करा. धन्यवाद.
आईला दाजी कसा नाही गेला अजून? काय झालंय काय माहिती? एवढा टाइम तर बाहेर पडला पाहिजे. काय करावं?
ओ ऐका ना.
हे बघ शेवंता, तू काय बोलू नको. अगोदरच माझं डोकं सटाकले, त्यात तू भर घालू नकोस.
काय बोलणं चाललंय काय नु? शेवंत इकडे बघ की, लुकट टाक ना माझ्याकडं. शेवंता, शेऊ, ए शेऊ, शेऊ का
बघू इकडे मोबाईल.
कशाला?
तुला दे म्हणलं ना, का हिंदीत सांगू?
अहो पण दुसऱ्यांच्या मोबाईल असं चेक नाही करना चाहिए ना.
हाँ नहीं करना चाहिए ना. नवरे का मोबाईल चेक करेगा तो चलेगा, बायको का मोबाईल नहीं चेक करने का. दे इकडे मोबाईल
काय चाललंय यांचं? दाजी हात पुढं करून काय पैसे मागतो काय तिला? यायचं बेवड.
दे.
घ्या, विकू नका फक्त.
हा एवढा का तुला फटका वाटलोय मी?
भरोसा नाही ना तुमचे.
आयला ह्यो तर पक्याचा मेसेज आहे. आयला पण इंग्लिशमध्ये. दर इंग्लिशमध्ये तू वाच.
वाचा तुम्हीच, घेतलाय ना?
अगं बाया, इंग्लिशचा आणि माझा लहानपणापासून छत्तीचा आकडा आहे, म्हणून तर मी दारू सुद्धा देशी पितो. दर वाच.
मला इंग्लिश नाही जमत हो खरंच.
हा मग इंदोरला काय झक मारायला गेली तिचोय? बाप मोठ्या तोंडानं म्हणत होता माझी पोरगी लय शिकली या.
द्या इकडे मोबाईल. आणि सारखं सारखं माझ्या इंदोरबद्दल बोलत जाऊ नका बरं का, सांगून ठेवते तुम्हाला.
हा वाच.
हदाजी कधी जाणार आहे? मला तुला भेटायचं आहे. तुझ्या आवडीचा श्रीखंड आणलाय का नाही याचं हेच लिहिलंय.
तुला हजार वेळा सांगितलं त्या नालायकाच्या नादाला लागू नको म्हणून.
अहो पण मी थोडंच मेसेज केलाय, त्यांनीच केलाय ना मला मेसेज.
असं आहे का?
हो.
बघतोस त्या पाय घाल्याकडे, त्याला जिथं ना तिथं पाय घालायला सवय नाही का?
आईला अचानक कसं काय पेटलं बाबा यांचं, जाऊन पाहायला लागतंय बाबा.
य य य का रे तुला लय चरबी आली?
बाबा दाजी, दाजी शांत घे, शांत घे, शांत घे ना तू.
अरे दाजी गेला मसनात आणि ती शांती गेली मसनात.
अरे वा, कसलं भारी स्वप्न. शांती नाही शेवंता.
ए तू तिचं नाव घेऊ नको, तू त्या लायकीच नाहीस. तुला आता भोगसूनच टाकतो बघ.
अयो दाजी,
अहो जाऊ द्या ना.
तू एक शब्द बोलू नकोस.
बरं.
हां, आणि काय रे, काय लिहिलं होतंस? शेवंता दाजी कवा जाणार आहे, मला तुला भेटायचं आहे, है की नाही?
ते आपलं असं टाइमपास.
तुला काय माझी बायको टाइमपास वाटली?
अयो नाही नाही नाही, ते आपलं असं नव्हतं म्हणायचं मला.
मग कसं म्हणायचं होतं तुला? ए पक्या, तुझ्या मनगाटात जर दम असेल ना तर तू बायको करून दाखव स्वतःची.
दाजी मनगटातला दम काढू नको. माझ्या मनगटात एवढा दम आहे ना, 56 पोरी उभ्या करीन, 56.
56? अरे तुझ्यातच काहीतरी कमी असेल म्हणून तुला कोण पोरगी देत नाही आणि निघाला 56 पोरी आणायला.
नाही संध्याकाळच्या आत एक सोयरी घालली ना, नाव पकेंद्र लावणार नाही.
अरे आण रे बाबा, मी तर देवाला नवसच करीन तुला लवकर सोयरीक मिळू दे, मी तर सुटन ना.
बघच दाजी, तुझ्या नाकावर टिचून सोयरी घालतो का नाही? हा चव घाल्या शेवंतासमोर चव घालतो माझी, तुला दाखवतोच. आज संध्याकाळपर्यंत सोयरी आणतो का नाही बघ दाज्या. देखते नाही ना तू.
जा जा, मी बी येतो तुझ्या वर्दीत नाचायला.
हो.
ओ रावसाहेब, रावसाहेब थांबा थांबा,
अ पक्के, का आला असं वैतागला का?
मला आहे ना, मला मदत पाहिजे तुमची.
अच्छा, म्हणजे तुला हेल्प पाहिजे ना?
हेल्प नाही, मदत पाहिजे.
हा तेच ते, पण सोशल वर्कर आहे ना आपण. बोल, करू तुला मदत आपण, बोल.
मला आहे ना अर्जंटमध्ये कशी बी हेकणी वाकड्या चेहऱ्याची कशी बी मला सोयरी घालून द्या.
<laughs> अरे सोयरीक म्हणजे काय 108 आहे का? फोन लावला ना गाडी यायला. सोयरीक पाहिजे म्हणे.
नाही मला काय बी करू सोयरी घालून द्या. त्या दाजीच्या नाकावर टिचून सोयरी घालायची मला. हा अहो तुम्हाला काय अवघड आहे, काय अवघड आहे रावसाहेब, भावी आमदार आहेत तुम्ही.
<laughs> ठेवलं ना, ठेवलं ना आपल्या नाजूक भागव बोट ठेवलं ना तू. थांब, या बघ, यो मोबाईल नंबर घे, घे पाक्या, मोबाईल नंबर लिहून घे, घे.
खरंच ना?
हा घे. <laughs>
याला म्हणतेच रावसाहेब.
पाक्या, खरं तर ही सोयरीक आहे ना मलाच येणार होती, पण ना ती कुंडलीत जुळत नव्हती नाही का आमची.
हा. हा. हा.
आणि तुला तर आमचं म्हातारा माहिती आहे कसं डेंजर आहे.
लय डेंजर म्हातारे, मरत बी नाही.
हा मर
लय डेंजर म्हातारे.
हा, पण तुला सांगतो पाक्या, ही लय मोठी आसामी आहे बर का, आणि त्यांना आहे ना नातेवाईक असा गोतावळा असलेला घरदार पाहिजे.
हा.
अरे पण तू तर एकटाच आहे, आता कसं होणार पाक्या तुझं? काय करणार तू आता?
नातेवाईक टेन्शन घेऊ नका तुम्ही, मी करतो काहीतरी. मी उभे करतो मामा, भाऊ, बहीण, बायको, त्यांची बायको मी उभे करतो.
हा हा,
तुम्ही फक्त सोयरीक घडवून आणा.
आता ती वहीन बर का, पण तुला सांगतोय बघ, त्यांना आहे ना तुझी पार्टी एकदम मोठी वाटली पाहिजे, है का नाही? एक तर पाक्या कसं आहे, इथं तरण्या वांड पोरांना पोरी भेटणार, आणि तू असा निभार झालेला <laughs> तर लवकर ते बघा काय ते.
खरे खरे निवार.
हा हा बघून घ्या.
हा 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 नाही नाही, मी करतो काहीतरी फॉकलँड करतो, सगळं उभं करतो, पण होणार ना.
बघले होणार 100%.
चला, मला लय मोठी तयारी करायची आता.
पोरगी दिसायला भारी.
आ
हा.
लय भारी. मी तयारी करतो.
अरे पिकून गळायला लागलं तरी लाजत आहे.
डेपुटी, काल दारात टेम्पो लागला होता, म्हशी आणल्या काय परत?
काल म्हशी आणल्या ना सुरतवरून.
अरे वा.
अहो गुरुजी, डेपुटी अशी किरकोळ कामं करीतच नाही. म्हशी आणायचे म्हणले तर हे टेम्पो भरून, आणि बाया आणायचे म्हणले तरी टेम्पो भरून.
ए मेंबर,
अहो खुरपायला म्हणतोय मी डेपुटी.
मेंबर जरा तुमच्या वावरातलं बी गवत बघा जा किती वाढलंय ते. कायम दुसऱ्याच्या वावरावर ध्यान, यांचं याचं वाढलं त्याचं वाढलं, सरकार दुसऱ्याचं ध्यान नक्की.
अहो झालं बा.
बरं ते म्हणत होते तुम्ही दूध धंदा परवडत नाही ना, आता म्हशीवर म्हशी आणून राहिल्यात.
गुरुजी, अहो दूध धंदा परवडतच नव्हता पहिला, पण आता काय झालंय माहितीये का, जेव्हापासून ते कन्हैयाचं पशुखाद्य बाजारात आलंय चालू केलंय गुराला घालायला, तेव्हापासून दूध बी भरघोस येतंय आणि उत्पन्न पण चांगलं येतंय.
हा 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 क्या बात.
आता निस्त्यान वाटा बसतोय बघा.
हा चांगलं रब रब लावून आहे ना बंडल बांधा.
हा
काय राव तुम्ही इथं बंडल बांधीत बसलेत, माझ्या आयुष्यात चिल्लरच राहिली नाही.
हा काय झालं पकेंद्र, खिसा फाटला काय?
अहो नाही, माझं नशीबच फाटलंय.
पक्या, अरे तुझं काय आमचंच रडगाणं आहे, मूळ मुद्दे रे, खाली बस.
तुम्हाला तर माहिती माझी सोयरीक जमत नव्हती.
बर.
आता इकडून तिकडून कशी बशी सोयरीक जमली तर त्यांना मोठा गोतावळा पाहिजे. कुठनं आणू? एक उलता एक मी.
बरं पुढं मग
पुढं काय? अरे काहीतरी डोकं चालवा. माझं गोतावळा कसं दाखवाय त्यांना?
पक्या, तू काय काळजी करू नको. अरे 60,000 रुपयावाला माणूस आहे आपल्याकडं, 60,000 पगार आहे गुरुजींना, डोकं चालवायला ते काय कमी आहेत काय?
हो, अरे मी कुठून आणू त्याचा गोतावळा?
आम्हाला काय विचारता कुठून आणू गोताळा म्हणून? सरकार काय पगार देतं काय फुकाट देतं काय?
हा
चालवा डोकं.
हा चालवा चालवा. अहो गुरुजी, गुरुजी तुम्ही शिक्षक आहेत आणि आत्ताच इंडियाला ग्लोबल शिक्षक अवॉर्ड मिळाले आणि ते पण इंडियाला. विचार करा तुम्ही, तुम्हाला बी घ्यायचं असेल की.
आयला हे बरं आहे भो, आले गेलं गुरुजीवर. बरं थांबा, काहीतरी डोकं चालितो.
आली का आयडिया?
सुटला प्रश्न.
बाबण्या तुझ्या पाया पडितो, सगळं व्यवस्थित कर. हा आता पाया पडतोय, जर का नीट झाला नाही तर त्यो बी पाय तोडीन तुझा.
अय पिस्तुले, मामा म्हण, मामा आहे मी तुझा आज.
अरे हा नाही का मामा आहे, टाकला मामा. मामा श्री.
बोलो भांजय.
अरे बाबण्या, तुला फक्त मामा करायचा आहे, शकुनी मामा नाही.
मेंबर, हे बाबने लय भूमिकेत घुसतोय बरं का. मला वाटत हे नीट करीन म्हणून. पाहुणे आल्यावर नाही ना दूध चालू करावा तीन पत्ती.
काय सांगता येत नाही भाऊ. आणि त्या गुरुजीने बघा ना, मी अजून नवरदेवासारखा दिसतोय आणि मला त्या नवरदेवाच्या चुलत्याचा रोल दिलाय.
हा, आणि मला धाकल्या चुल त्याचा.
ऐका ना, बंद करा तुमचं. धाकला न थोरला. हा अरे ते पाहुणे कधी येणार आहेत? त्यांची वाट बघू बघू आता मी म्हातारा होईल. लग्न कधी लागायचं माझं?
लय उतावळा झालाय.
मला असं झालंय कधी त्या पोरीला बघतोय, आनंद
हो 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 हो,
अरे हो हो हो,
सगळे इकडे तिकडेच होय.
अय अय, अरे ते पाहुण्यांनी असं बघितलं ना, त्यांना वाटण आपण नवरदेव नाही एखादा नाचा बघायला आलो काय.
आता का भैया मग चला की आत मला आवरायचं आहे.
चल मी मेकअप करतो, आलो याचा मेकअप करून.
जा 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 या जाऊ. गुरुजी अरे मेंबर, गुरुजी गेले कुठंतरी, हे आपल्या मागे पिढा लावली. हे अशा राड्यात थांबणार नाही ते, मला माहिती आहे, हुशार आहे ते.
हा ना राव, ते गुरुजी कुठे गेले काय बघावं लागेल त्या गुरुजीकडे बी.
राम राम पाहुणे.
राम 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 राम.
सोयरे, प्रवास कसा झाला मग?
हो, अतिशय उत्तम झाला आणि तुमचं गावसुद्धा खूप छान आहे.
अरे वा,
आमच्या बबडीला फार आवडला आहे.
हो का? अरे वा वा वा.
हो.
छान असते बरं का तुमची बबडी.
आणि बरं का सोयरे, आमचा पाक्या बी लाजायला कमी नाही.
बर.
पाक्याचं लाजणं म्हणजे हा हा.
आमचा पाक्या जर लाजायला लागला ना तसं खडकावर पोकल्यान चालली लागते, खड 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 खड. या बसा.
या चला बसू या.
बरं, आपला काय परिचय?
हे नवरदेवाचे मोठे चुलते आणि मी धाकला लाडका चुलता.
बर
डेपुटी, तुम्ही धाकटे लाडके आणि आम्ही काय सवतीच आहेत का?
हा मेंबर, प्रसंग काय सारखे कशाला अंगूर ओढून घेताय, पाहुणे आले.
आता तुम्हीच अंगावर फेकायला लागले हो, काय करायचं?
बर, मग नवऱ्या मुलाला बोलवताय ना?
पकेंद्र, ए पकेंद्र, ये रे भाऊ.
मुलाचं वय जरा जास्त वाटतंय.
नाही हो, अहो 25 वर्षाचा तरणा बांड पोर आहे हा, फक्त जरा खाते पिते घरचा त्याच्यामुळं जरा हेल्दी आहे.
मग बहुतेक चौथीतच केस गळायला सुरुवात झालेली दिसते.
अहो नाही नाही, पोरगा हा नाही, अहो हाय मुलाचे मामा आहेत, पोरगा आतमध्ये आहे. पकेंद्र, ए पकेंद्र, या पुढे पुढे या, पुढे या.
अय पुढं बी दे ना.
घेतो घेतो घेतो. बर, यांचा काय परिचय काय तुमचा?
मी मुलाचा तात्पुरता मामा आहे.
हा,
ते आपलं नाही का, म्हणजे कामापुरता मामा आहे. ते म्हण नाही का आपल्याकडे, कामापुरता मामा, ताकापुरती आजी, सखुनाई कामाची बकुनाई कामाची, डिंगऱ्या माझा कामाचा.
म्हणजे तुमचं नाव डिंगरे आहे तर?
नाही हो, अहो बबनराव आहे मी.
बरं सोयरे, पुढच्या याला करायची सुरुवात.
हो, करा करा.
एकंदरीत आमच्या पकेंद्राच्या लाजून असं वाटतंय पकेंद्राला तुमची बबडी पसंत आहे बहुतेक.
पोरगं लाजून लाजून लाल झाले. काय लाजतंय काय?
बर, हे तुमचे पकेंद्र लाजण्याबरोबर काही दुसरा उद्योग करतात की नाही?
हो तर, ही जी तिन्ही डोंगर आहेत ना, तिन्ही डोंगरात एक एक खाणी याच्या, म्हणजे टोटल 3 खाणी आहेत याच्या.
हा, हिऱ्याच्या?
नाही हो, आपल्या दगडाच्या.
हो हो
हो हो, खाणी आहेत.
हो
आणि बरं का सोयरे, ताजमहलला जो दगड वापरलाय ना, यांच्याच खाणीतला.
हा, बर,
दगडाच्या खाली संगमरवर कुठून
जोक केला हो, जोक केला, जोक केला, जोक केला.
आणि येताना तो रस्त्याच्या कडेला ऊस लागला ना, 40 एकर ऊस आहे याचा.
हा हा, बर.
हो
हो, ऊस आहे, रस्त्याचा पत्ता नाही, ऊस आहे. अयो मामा, आता काय करू नाही, माझा लगीन मोडतंय.
मी काय म्हणतो, ए एवढी गर्दी कशाला जमली इथं?
तुझा ना.
अरे दाजी, पकेंद्राचं लग्न आहे ना, त्याला बघायला पाहुणे आले.
हा, जमू द्या जमू द्या, लवकर उरकून टाका. सगळ्या गावाला पिढा ही नुसती. काय काम नाही धंदा नाही, देवाला सोडल्याचा बोकडासारखा गावात फिरत असतो नुसता.
मामा.
हो, म्हणजे ते हाताखाली 5-25 माणसं कामाला आहेत ना, त्याच्याकडे जास्त काम नसतं काही, फिरतो आपल्या गावात याची त्याची विचारपूस करीत.
वा वा.
अ दाजी, गप बसतो का आता?
पकेंद्र, तुझं काही खरं नाही बाबा आता.
मामा.
बर, मुलीला काही प्रश्न विचारायचे असले तर विचारून घ्या.
तारीख कधी काढायची?
तुम्हाला मुलाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता.
विचारा.
नाही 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 नाही, आमच्या मुलीला गाण्याचा छंद आहे.
वा वा वा.
मग तसा काही मुलाला छंद?
छंद?
हा.
अहो, याला गाणे ऐकायचा लय भारी शौक आहे. महाराष्ट्रातलं एक कला केंद्र सोडलं नाही ना.
अहो, मी गाणं ऐकण्याविषयी नाही, गाणं गाण्याविषयी विचारतोय.
तर अहो गाणं म्हणायचं काय, अहो बैठकीला बसून बसून एक ना एक गाणं पाठायच्या. पक्या म्हण तू गाणं.
मामा
म्हण आता म्हण, आपलीच आहेत पाहुणे.
पकेंद्र मन
होऊन जाऊन दे एक पाहुण्यांना बी कळू दे.
रियाज आहे रियाज.
फाड सांभाळ तुऱ्याला गो आला,
हाड
फड सांभाळ तुऱ्याला गो आला, तुझ्या उसाला लागेल कोला ग, तुझ्या उसाला लागेल कोला ग, तुझ्या उसाला. एवढंच येत.
हाड, बस बस बस.
आवडलं गाणं?
हा.
लय भारी.
बघा कसा आवाज आहे. अहो जसा आवाज कोकिळेसारखा आहे का नाही, तसे नाचतं बी लय भारी. बघा नाचून दाखव, चल उठ.
पप्पा, मला ह्यांचा डान्स बघायचा आहे.
हा मग हा.
अयो डान्स बघायचा.
हा.
आता नाचावंच लागेल, आता नाचावंच लागेल.
अयो सटकलं. बीडी जलायले
आहा.
जिगर से पिया जिगर मा बडी आगी.
वा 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 वा, एक नंबर. बस बस बस. हा.
बरं बस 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 बस, खाली बस, खाली.
ओके, टाळ्या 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 टाळ्या.
बर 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 बर. हे बघा, आम्हाला सरे मुलगा पसंत आहे आणि मला वाटतंय आपण थोडं मुलाला आणि मुलीला एकांत द्यावा,
हा.
अगदी बरोबर तुमचं.
गप्पा टप्पा मारायला.
या दोघांची ओळख झाली पाहिजे.
नाही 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 नाही, हे बेन लय बाराच आहे, आमचा अजिबात विश्वास नाही त्याच्यावर.
नाही नाही, बरोबर म्हणताय तुम्ही. मुला मुलीला द्यायला
एकांतात जा बोल.
हा, दिला पाहिजे आपण वेळ.
त्यांची थोडी ओळख होऊ द्या.
हो हो,
जा जा पकेंद्र, जा जा.
एकांत लगेच.
फक्त एकमेकांशी बोलायचं.
हा जा पकेंद्र जा.
हा
जा बाळा जा.
तू पण जा.
बघा विचार करा अजून बी.
दाजी
जा पटकन जा.
चला ना इकडे इकडे, ते दुसऱ्याच आहे. खरं सांगू का, माझा विश्वासच बसत नाही की मला लग्न जमतंय म्हणून.
हम्म. अहो, मला पण विश्वासच बसत नाही. तुमच्यासारख्या राजबिंडा मुलाबरोबर माझं लग्न ठरतंय हे पाहून मला कसं तरी महाराणीसारखंच वाटतंय.
अगं बोबडे, चुकलं. अगं बोबडे, मी आहे ना, मी तुला महाराणीसारखी ठेवीन बघ, शपथ, महाराणीसारखी सोन्याने मडवून टाकीन तुला.
एवढं सोनं आहे तुमच्याकडे?
एवढं सोनं दुकानात नाही, एवढं सोनं आहे माझ्या घरात, माझ्या आईने खास तिच्या सुनासाठी ठेवलेलं एवढं सोनं आहे. तू फक्त माझी बायको हो, तुला सोन्याने मडवतो.
बघू, दाखवा तरी मला.
सोनं बघायचंय?
हां,
लगेच दाखवतो,
दाखवा.
जाऊ नका.
नाही.
सोनं आणतो.
किती भारी दिसतीस तू.
इश्श.
अयो किती भारी लाजतीस तू.
झाला असेल तर चला.
थांब ना थोड्या वेळ,
चला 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 बाहेर चला.
थांब ना थोड्या वेळ, थांब ना, आपण थोड्या वेळ थांबू ना.
चला चला.
प्लीज प्लीज.
चला.
बर चला.
काय लेका पक्या एवढ्या वेळ लावलायस? एवढ्या वेळात मी हनीमूनला जाऊन आलो असतो.
बरं, नमस्कार मंडळी, निघतो आम्ही आता.
चालेल या.
आता लवकरच पुढची आपण तयार करू, तारीख वगैरे काढूयात.
चालेल चालेल, तुम्ही म्हणता ना तसं फोनवर सांगा तारीख.
हां चालेल, ठीक आहे, नमस्कार.
ओके या.
आणले लग्नाचं आमिष दाखवून लाखोचा गंडा घालणारी टोळी सक्रिय. सविस्तर वृत्त असं की एक मुलगी आणि एक माणूस वडिलांचं आणि मुलीचं रूप घेऊन विवाह इच्छुकांना फसवतात, रोख रक्कम आणि ऐवज पळवतात. ऐकण्यात असं आलंय की मुलीचं नाव बबडी. ओ, माझ्या आईचे दागिने, 6 लाखाचे दागिने गेले.
अयो पक्या, गुरुजी, रावसाहेब, मेंबर, डेप्युटी, पळा लवकर.